रिपब्लिकन सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने विविध मागण्यांसाठी मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्या दालनासमोर धडकला मोर्चा. या मोर्चाचे नेतृत्व माननीय अनिल सिरसे, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष नांदेड दक्षिण यांनी केली. नांदेड जिल्हा परिषदेतील गजानन पत्तेवार यांचा बोगस नियुक्तीवरून व गैरव्यवहारावरून आज रिपब्लिकन सैन्याच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर जवाब दो आंदोलन छेडण्यात आले. जिल्हा परिषदेचे डी एम एम तथा विस्तार अधिकारी गजानन विठ्ठलराव पत्तेवार यांनी पदाचा गैरवापर करून केलेल्या कामाची तात्काळ चौकशी करून कारवाई करण्यात यावी व त्याचबरोबर मुख्यमंत्री सडक योजनेचे कार्यकारी अभियंता श्री मते व उपअभियंता यांची व संबंधित गुतोदाराची चौकशी न करता केलेल्या कामाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करावी असे निवेदन जिल्हा परिषदेचे सीओ मॅडम यांच्याकडे रिपब्लिकन सेनेच्या वतीने देण्यात आले. यावेळी मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माननीय माधवदादा जमदाडे, रिपब्लिकन सेना नांदेड जिल्हा प्रभारी हे होते. तर मोर्चाला प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय प्रशांत गोडबोले, युवा जिल्हाध्यक्ष नांदेड दक्षिण, माननीय राहुल चिखलीकर, लोकन्याय संघ संस्थापक अध्यक्ष, माननीय प्रेमिलाताई वाघमारे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष नांदेड उत्तर, माननीय भीमराव भुक्तरे, युथ पैंथर जिल्हाध्यक्ष नांदेड, माननीय शंकर थोरात, जिल्हा महासचिव नांदेड दक्षिण, माननीय केशव कांबळे, जिल्हा सचिव नांदेड दक्षिण, माननीय डॉ प्रेम व्यवहारे, जिल्हा सचिव नांदेड उत्तर, माननीय सुरेश धडेकर, जिल्हा संपर्क प्रमुख नांदेड दक्षिण, माननीय मधुकर झगडे नांदेड, माननीय गंगाधर इबितकर, तालुका अध्यक्ष बिलोली, माननीय ज्योतिबा वाघमारे, तालुका अध्यक्ष नायगाव, माननीय केतन भदरगे नांदेड, माननीय प्रकाश हणमंते अंचोलीकर, माननीय मनोज गायकवाड हिब्बटकर, माननीय विलास सिरसागर, माननीय गणेश हातोडे, माननीय साहेबराव गवळे, माननीय पांडुरंग मादासवाड, माननीय गणेश बिजले तसेच आदिजन यावेळी उपस्थित होते. अशी माहिती माध्यमांशी बोलताना रिपब्लिकन सैन्याचे माधवदादा जमदाडे, अनिल दादा सिरशे यांनी दिली.
आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत सेनानी आनंदराव साहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. रिपब्लिकन सेनेचा, रिपब्लिकन सेनेचा.
दादा, आज तुम्ही शिव मॅडमशी चर्चा केला, काय विषय सर, काय मागणी आहे?
आज आम्ही शिव मॅडम, माननीय शिव मॅडमशी रिपब्लिकन सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने गेल्या पंधरा दिवसापासून बेमुदत उपोषण जिल्हा परिषदच्या बाहेर चालू होतं आणि त्या उपोषणांना माननीय मुख्यकारी शिव मॅडम असेल, त्या संबंधित तुकाबाले साहेब असतील, संबंधित अधिकाऱ्यांनी या पंधरा दिवसामध्ये एकही दिवस या उपोषणकर्त्यांना न भेटता, न दखल घेता, उलट जे काय संबंधित गजानन पातीवर आहे, जो भ्रष्टाचारी अधिकारी आहे की त्याची नेमणूक किनवट माहूरला असते वेळेस त्यांनी प्रतिनियुक्ती असेल, की इथं कोणाची त्यांना कोणा शिव मॅडमची सही नुसता सही नसते वेळेस म्हणजे बेकायदेशीर या ठिकाणी त्यांनी रुजू आहे. आमची ठाम मागणी अशी आहे की गजानन पातेवार हा मागासवर्गीय बौद्ध समाजाच्या कंत्राटी कंत्राटी कर्मचाऱ्यांना जाणून बुजून या ठिकाणी टॉर्चर करत आहे. एका मस्के नावाच्या कर्मचाऱ्याला या ठिकाणी काढून टाकलेला आहे आणि दुसरा जोंधळे म्हणून कर्मचारी आहे आणि त्यांच्या पाठीमागे हात देऊन लागला, त्यांना सुद्धा काढण्याचं काम हा गजानन पातेवार हा जातीवादी अधिकारी आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने नांदेड जिल्ह्याच्या वतीने आज भव्यदिव्य मोर्चा रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार हा मोर्चाचं आयोजन केलेला आहे. हा मोर्चा संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ त्याच्या पदावरून त्याला पदमुक्त करून त्याने जे काही भ्रष्टाचार केला त्याच्याकडून रिकव्हरी करून आणि भरपाई करून त्या ठिकाणी त्याच्यावर निलंबनाची कारवाई करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि या भागाचे कार्यकारी अभियंता मत्ते आणि तिथले अभियंता यांनी मुखेड तालुक्यामध्ये मुखेड तालुक्यामध्ये ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना या अंतर्गतमध्ये काम चालू आहेत. रोडचे अत्यंत निष्कर्ष दर्जाचे काम चालू आहेत आणि ते सुद्धा रोडवर रोडवर रोड करून अनेक शासनाची फसवणूक करत आहेत. ते त्या ठिकाणचे संबंधित गुत्तेदार विलास चौधरी असेल आणि अनेक पुण्याचा गुत्तेदार आहे, या सुद्धा अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणचे कार्यकारी अभियंता मत्ते साहेब, त्या ठिकाणचे अभियंता हे सुद्धा त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. म्हणून आमची रिपब्लिकन सेनेची ठाम भूमिका आहे की त्या सुद्धा अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे आणि त्या गुत्तेदारांच्या संस्था त्यांच्या काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे. म्हणून या ठिकाणी या प्रसंगी मी रिपब्लिकन सेना नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्ष नात्याने आज या ठिकाणी सांगू इच्छितो आणि इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
हा, तर सीओ मॅडमला आज रिपब्लिकन सेनेचं शिष्टमंडळ आज त्यांना घेराव घातलेला आहे आणि गेल्या चार ऑक्टोबर नोव्हेंबर पासून जिल्हा परिषदच्या इमारतीपुढे उपोषण चालू असताना सुद्धा या सीओ मॅडम असतील किंवा त्यांचा कुठलाही कर्मचारी या उपोषणाची कुठलीही दखल घेतला नाही. दखल न घेतल्यामुळं आज आम्हाला हे शिष्टमंडळ त्यांना भेटावं लागलं. कारण दखल न घेण्याचं कारण या ठिकाणी असलेला एक भ्रष्टाचारी अधिकारी गजानन पातेवार नावाचा डी आर डी नावाची एक योजना महाराष्ट्र शासन चालवतं आणि त्याचा अर्थ आहे म्हणजे अतिशय मागासलेला मागासलेला आर्थिक व्यवस्थेमध्ये असलेल्या लोकांची योजना. या योजनेमध्ये तो मी त्या ठिकाणचा अधिकारी आहे म्हणून जे काही गोरगरीब लोक बचत गटाच्या माध्यमातून या शासनामध्ये त्यांचा समावेश असतो, तर त्या अधिकाऱ्यांना, बचत गटांच्या अधिकाऱ्यांवर दादागिरी करून शासनाच्या योजनेचे पैसे आणि बचत गटाच्या माध्यमातून जमा झालेले पैसे असे जेणेकरून गेल्या दोन हजार एकवीस पासून आज दोन हजार पंचवीस पर्यंत करोडो रुपयाचा घोटाळा केला आणि त्याची या ठिकाणी या जिल्हा परिषद प्रशासनामध्ये त्याची एक खूप मोठी वचक आहे आणि अनेक अधिकारी त्याच्यासोबत समाविष्ट आहेत. आणि हा भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी रिपब्लिकन सेना गेल्या पंधरा दिवसापासून हे आंदोलन करून या ठिकाणी उपस्थित होते, पण कुठलीही दाद न मिळत असल्यामुळं आज सीओ मॅडमला आम्ही घेराव घालून त्यांना हा जाब विचारला, तर त्यांनी सुद्धा मान्य केलं की गजानन पातेवार हा डीआरडीचा कुठलाही अधिकारी नाही, तो शासकीय अधिकारी आहे, पण त्याच्याकडे दुसरे पोस्ट आहे. या जिल्ह्याच्या प्रशासना बिल्डिंगच्या प्रशासनामध्ये कुठलंही त्याला अधिकार नाही, पण तो अधिकार या ठिकाणी राबून करोडो रुपयाचा घोटाळा केलाय. आणि सीओ मॅडमनी आम्हाला दोन दिवसाची विनंती केली की बाबा दोन दिवसामध्ये त्याची आम्ही सखोल चौकशी करू, तुम्ही दिलेल्या अर्जामध्ये अनेक ठिकाणी तो आम्हाला आढळलेला आहे आणि त्याच्यावर आम्ही कारवाई करू. पण आमचं म्हणणं आहे की बाबा कारवाई कशा पद्धतीने केली पाहिजे, त्याला निलंबित केली पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे, त्याच्या प्रॉपर्टीची चौकशी पाहिजे, प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, त्याच्यासोबत असलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे. हा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी रिपब्लिकन सेनेने उघड उघडीस आणलेलं आहे. पण आता बघू दोन दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला जर न्याय जर दिला नाही, आम्ही उपोषणचं टेंट काढलो आहोत, उपोषण आणि आंदोलन बंद केलो नाही, आजपर्यंत आम्ही उपोषण केलो, आंदोलन केलो नाही आणि आंदोलनाची जर वेळ जर आली तर आम्ही रिपब्लिकन सेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन करू. या गजानन पातेवार सारखे आणखी किती या ठिकाणी भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, या यांच्या भ्रष्टाचारामुळे नांदेडचा विकास नाही, नांदेडच्या जनतेचा विकास नाही, नांदेडच्या लोकांचा विकास नाही, नांदेडच्या कामाचा विकास नाही. आणि कामचोर अधिकारी खालून वरपर्यंत आणि या कामचोर अधिकाऱ्यांवर वर महाराष्ट्र शासनाच्या आणि प्रशासनाचा कुठलाही दबाव नाही, हे खालून वरपर्यंत पैसे पुरवतात आणि बाईजत बाहेर निघतात. म्हणून रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही यांना ठणकावून आज त्यांना प्रश्न उत्तर दिलो. आता दोन दिवसाच्या नंतर बघू की आम्हाला याचं काय उत्तर भेटते आणि समाधानकारक जर भेटलं नाही तर आम्ही आंदोलन करणार, जिल्हा परिषद बंद करणार आणि मग आम्ही आमच्या पद्धतीनं या ठिकाणी रिपब्लिकन सेनेची स्टाईल वापरून आम्ही आमचं एक नाही आंदोलन चालू ठेवणार. एवढं या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय भारत, जय संविधान, जय आनंदराज.
रिपब्लिकन सेना महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष प्रेमिला वाघमारे. आज पंधरा दिवसापासून जे आमरण उपोषणाला जे आमचे अ, कार्यकर्ते बसलेले आहेत, अ, तर आमची एवढीच मागणी आहे की अ, गजानन पात्तेवार यांना निलंबित करण्यात यावे. अ, यांनी जे आम्हाला दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे, या दोन दिवसात जर यांनी योग्य ती कारवाई जर नाही केली तर परत आम्ही अ, परत आम्ही उपोषणाला बसू.